नमस्कार मैत्रिणींनो श्री स्वामी समर्थ ओनली फॉर स्वामी भक्त या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे तर आज आपण बघूया कोणत्या पापांमुळे स्त्री कधीच आई होऊ शकत नाही चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया कोणत्या पापांमुळे स्त्रीचा गर्भ पडतो भगवान विष्णूंनी माता लक्ष्मींना सांगितलेले गर्भधारणाचे महत्वाचे नियम आणि पुत्रप्राप्तीचे सर्वोत्तम उपाय काय आहेत हे एका प्राचीन कथेमधून समजून घेऊया एका वेळची गोष्ट आहे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी क्षीरसागरांमध्ये शेषनागाच्या होते त्यावेळी माता लक्ष्मींनी भगवान विष्णूंना विचारले ए स्वामी आज माझ्या मनात एक शंका निर्माण झाली आहे कृपया ती दूर करा भगवान विष्णू म्हणाले हे प्रिय तुझ्या मनात असलेले शंका निसंकोच विचारम तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देणे हे माझे कर्तव्य आहे देवी लक्ष्मी म्हणाला हे hey, प्रभू तुम्ही तर सर्वज्ञ आहात संसारातील प्रत्येक तुमचाच वास आहे जन्मदाता आहात आणि तुमच्या आजीने प्राणी मृत्यूला सामोरे जातात तुम्ही संसार चालवता जन्म आणि मृत्यू तुमच्या अधीन आहेत पण हे प्रभू कोणत्या स्त्रीला संतान सुख लाभत नाही गर्भात बालकाचा मृत्यू का होतो कोणत्या पापांमुळे स्त्रियांचा गर्भ नष्ट होतो हे जगदीश्वर हे कृपानिधान एक आईला आपल्या संततीला दुःख का सहन करावे लागते कृपया या गोष्टींचा सविस्तर खुलासा करा भगवान विष्णू हसत म्हणाले हे देवी तुम्ही उत्तम प्रश्न विचारला आहे तुमचा या प्रश्नांमध्ये जगातील प्रत्येक मातेसाठी कल्याणाचा संदेश आहे हे सत्य आहे की काही बालकांचा गर्भातच मृत्यू होतो स्त्रियांनी केलेल्या पापांमुळेच त्यांचा गर्भ नष्ट होतो म्हणून हे देवी आज मी तुम्हाला एक प्राचीन कथा सांगतो या कथेंमध्ये तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर मिळेल जे कोणी ही कथा ऐकतो त्याला उत्तम गुणवान संततीची प्राप्ती होते आणि त्याचे सर्व पाप नष्ट होतात देवी म्हणाल्या हे प्रभू मी ही कथा लक्षपूर्वक ऐकेन कृपया मला ही कथा सांगा तेव्हा भगवान विष्णू देवी लक्ष्मींना कथा सांगू लागले हे प्रिय प्राचीन काळातील गोष्ट आहे मध्य देशात एक दे अतिशय सुंदर नगरी होती त्या नगरेत अशोक नावाचा एक सेठ राहत होता जो खूपच श्रीमंत होता त्याच्या घरी कोणत्याच गोष्टीची कमतरता नव्हती त्याला अन्वी नावाची मुलगी होती सेठने आपल्या मुलीचे लग्न दुसऱ्या नगरातील एका वैश्य कुटुंबात लावले अन्वी आपल्या पतीसोबत सासरी गेली सासरी गेल्यावर सासरचे लोक अन्वीशी खूप प्रेमाने वागू लागले अन्वी ही सासरी खूप आनंदात होती अन्वीच्या सासूने नाव अन्वीच्या सासूचे नाव रमाबाई होती जी स्वभावाने खूप क्रूर आणि दृष्ट होती अन्वी हुंड्यांमध्ये भरपूर धन घेऊन आली होती यामुळे रमाबाई तिच्याशी खोटा सन्मान दाखवत गोळ बोलत असे आणि तिला नेहमी तिच्या माहेराहून काही ना काही आणायला लावायची अन्वी आपल्या सासूचे म्हणणे ऐकत असे आणि वडिलांकडून गाई बैल अन्य धान्य वस्त्रे आणि इतर गोष्ट मागायची तिचे वडीलही हे सर्व आनंदाने तिला देत असत रमाबाईचा लालच वाढतच चालला होता पण अन्वी या सर्व गोष्टींपासून अनभिज्ञ होती रमाबाईच्या गोड बोलण्यांमुळे ती लवकरच प्रसन्न होत असे आणि तिच्या सर्व मागण्या पूर्ण करत असे अन्वीचा पती आदित्य स्वभावाने साधा होता तो आपल्या आईच्या प्रत्येक आज्ञेचे पालन करत असे त्याच्या आईने लहानपणापासूनच त्याला पूर्णपणे आपल्या वश मध्ये केले होते त्यामुळे आदित्य कधीही आईच्या इच्छेचा विरोध करत नसे अन्वीला सासरच्या सर्वांचे खूप प्रेम लाभत होत आणि ती खूप आनंदी होती तिचे वडीलही तिचे समाधान पाहून खूप खुश होते अनेक असेच सुखात गेले एके दिवशी अन्वी गर्भवती झाली ही बातमी सासूला कळताच ती खूप आनंदी झाली तिने लगेच अन्वीच्या आई कड वडिलांना याची माहिती दिली आणि मोठ्या प्रमाणावर वस्तूची मागणी केली अन्वीच्या वडिलांना ही बातमी कळून ते खूप आनंद झाले त्याने खूप सारे वस्त्र अन्नधान्य मिठाई आणि दागिने घेऊन सासरी पोहोचले तेथे त्यांचे मोठ्या प्रमाणे आणि आदराने स्वागत झाले अन्वी ही आपल्या वडिलांना पाहून खूप खुश झाली नंतर काही काळ थांबून अन्वीचे वडील घरी परतले काही दिवसापर्यंत अन्वीचा गर्भ वाढत राहिला आणि तिची सासू रमाबाई ही तिची खूप काळजी घेऊ लागली परंतु काहीच दिवसात अशी घटना घडली की अन्वीचे जीवन दुःखांनी भरून गेले तिचा आनंद जीवनावर अचानक अंधार पसरला एके दिवशी अचानक अन्वीचा गर्भ पडला ज्यामुळे रमाबाई खूप क्रोधित झाली आणि अन्वीला टोंगणे मारू लागले अगं पापीने तू कोणते केले आहेस घराचा नाश करणारी दुर्भागीन तू स्वतःच्या बाळाचा नाश केला आहेस जन्म होण्यापूर्वीच बाळाला मारलेस अशा प्रकारे रमाबाई तिला सतत टोटून भुलत राहिली ज्यामुळे अन्वी खूप दुःखी आणि उदास झाली ती म्हणाली सासूबाई यात माझा काय दोष आहे मला काही समजत नाही की असे का झाले मी निर्दोष आहे मी कोणतेही पाप केले नाही पण रमाबाईला तिच्याबद्दल जराही दया आली नाही ती म्हणाली अग पापीने तू नक्कीच काही पाप केला आहेस ज्यामुळे तुझे बाळ गर्भातच स्मरण पावले उलटा आणि पापीनी स्त्रियांची मुले पोटातच मरून जातात भगवान विष्णू देवींना सांगतात हे देवी अशा प्रकारे अन्वीचा गभा गेला आणि तिची सासू तिच्याशी वाईट वागू लागली तिला प्रत्येक गोष्टीवरून टोमणे मारले जाऊ लागले तिला प्रत्येक वेळी वाईट बोलले जाऊ लागले आता तिची सासू तिच्याशी नीट बोलतही नव्हती तिला दिवसभर घरातील सगळी कामे करायला लावली जात होती दिवसभर काम करून थकलेला अन्वीला रात्रीच विश्रांती मिळत असे अन्वीला घरातील शिळे अन्न खावे लागे सासूच्या असे बदललेले वागणे पाहून अन्वी खूप घाबरले तिला सासूबाई समोर येण्यासही भीती वाटू लागली काही महिने असेच निघून गेल्यानंतर अन्वी पुन्हा गर्भवती झाली यामुळे तिच्या कुटुंबियांना खूप आनंद झाला पण रमाबाईला काही विशेष आनंद झाला नाही ती तिला सतत टोमणे मारत असे अरे एका बाळाला तर खाल्ले आहेस आता हेही बाळ जिवंत ठेवशील की खाशील याचा काही भरोसा नाही हे तर डायन आहे डायन माझ्या मुलाने मुलाले एका चेटकिनीशी लग्न केलं आहे आणि तिला घरात आणले आहे पण अन्वी शांतपणे सहन करत राहिली यावेळी रमाबाईने अन्वीच्या वडिलांना या विषयात काहीही माहिती दिली नाही ती राहिली इकडे गर्भ वाढत राहिला गर्भावस्थेतही अन्वी घरातील गर्भा सर्व काम करत असे खूप कष्ट करून थकल्यानंतरही रमाबाईला तिच्याबद्दल काहीही दया वाटत नव्हती यावेळेस अन्वीला नऊ महिने पूर्ण झाले आणि प्रसूतीची वेळ आली अन्वीला खुलीत नेण्यात आले आणि तिने बाळाला जन्म दिला पण बाळाच्या मुखातून कोणताही आवाज आला नाही ते बाळ कोणतीच हालचाल करत नव्हते यावेळी अन्वीने एका मृत बाळाला जन्म दिला होता बातमी ऐकताच अन्वी खूप दुःखी झाली आणि जोरजोराने जोर रडू लागली इकडे रामाबाई खूपच संतापली तिने त्वरित अन्वीला पकडले आणि घराबाहेर काढून दिली अगं पापीनी तू या घरात राहण्याच्या लायकीची नाहीस तू एक सांडाळणी आहेस तू माझ्या नातवाला खाल्लेस आता तू या घरात राहू शकत नाही जर तू या घरात राहिलीस तर तू आम्हा सर्वांना खाशील तुझ्यासारख्या अशुभ स्त्रीला घरात ठेवू नये तुझ्याशी लग्न करून माझ्या मुलाचे नशीब उद्ध्वस्त झाले आहे म्हणून पापिणी आता तू या घरातून निघून जा आता तू या घरात एक क्षणही राहू शकत नाही अन्वीर रडत म्हणाली सासूबाई आता मी कुठे जाऊ माझ्यासाठी माझे पती सर्व काही आहेस त्यांना सोडून मी कुठे जाऊ कृपया करून मला घरातून हाकलू नका मी घराच्या एका कोपऱ्यात पडून राहीन सगळी कामे करीन माझ्यावर इतका अत्याचार करू नका माझ्या पतीला सोडून मी जिवंत राहू शकत नाही रमाबाई म्हणाली अगं पापिनी जर तू जिवंत राहू शकत नाहीस तर कुठेतरी जाऊन मरून जा पण आता तुला मी या घरात राहू देणार नाही भगवान विष्णू देवींना सांगतात हे देवी अशा प्रकारे तिला तिरस्काराने घराबाहेर हाकलण्यात आले सासूने अन्वीला घराबाहेर हाकलले आणि तिचा पती हे सर्व शांतपणे पाहत होता पण काहीही बोलला नाही अन्वी तशाच अवस्थेत घरातून निघाली आणि चालत चालत एका दाट व भीषण जंगलात पोहोचली त्या जंगलात तिला एकही माणूस दिसत नव्हता अचानक तिला जंगलात एक अतिशय मोठे व सुंदर झाड दिसले आणि त्या झाडाजवळ एक खूप सुंदर आश्रम होता अन्वी लगेचच त्या आश्रमाजवळ गेली आणि आजूबाजूला पाहू लागली पण आश्रमात कोणीच नव्हती ती तिथेच बसून विश्रांती घेऊ लागली अन्वी खूप घाबरलेली व दुखी होती तिला वडिलांच्या घरीही जावेसे वाटत नव्हते कारण तिला भीती वाटत होती की तिच्यामुळे वडिलांचा समाजात अपमान होईल त्यामुळे तिने त्या जंगलात राहण्याचा निर्णय घेतला अन्वी त्या आश्रमात राहू लागली आणि भगवान विष्णूंची पूजा व तपश्चर्या करू लागली अनेक दिवस ती भगवान विष्णूंच्या भक्तीत मग्न राहिली काही दिवसानंतर त्या आश्रमात एक साधू येतात ज्यांच्या सोबत एक गाय असते ते साधू विलक्षण तेजस्वी दिसत त्यांच्या मुखावर अपार तेज होते जणू त्यांनी शेकडो केली होती अन्वीने पाहताच तिला खूप आनंद झाला आणि ती त्यांचे स्वागत करत म्हणाली या साधू महाराज आपले स्वागत आहे असे वाटते आपण महान पुण्यामा आहात अन्वीच्या या वचनांवर साधू म्हणाले पुत्री तू कोण आहेस या आणि या वनात एकटी काय करत आहेस एकटी का राहतेस काही गोपनीय नसेल तर सांग तुझे पती कुठे आहेत आणि तुझ्या दुःखाचे कारण काय आहे अन्वी म्हणाले हे साधू महाराज मी अत्यंत दुःखी आहे माझ्या सासूबाईंनी मला घराबाहेर काढून काढले त्यामुळे मी या वनात निवास करीत आहे साधू म्हणाले पुत्री तुझ्या सासूने असे का केले तिला तुला घरातून बाहेर काढण्याचे कारण काय होते अन्वी म्हणाली हे साधू महाराज माझे पहिले मुलं गर्भातच नष्ट झाले आणि दुसऱ्या वेळेस मी जन्म दिलेला मुलगा मरण पावलेला होता यामुळे माझ्या सासूबाई खूपच रागवल्या आणि त्यांनी मला घरातून बाहेर काढले आता मी इथेच राहते आहे माझ्या वडिलांचा समाजात अपमान होऊ नये म्हणून मी त्यांच्या घरीही जात नाही कृपया आपणच माझे दुःख दूर करा आता मी काय करू एक हे ऐकून साधू म्हणाले पुत्री हे खूप दुःखद आहे पण काळजी करू नकोस मी तुला उपाय सांगतो तो उपाय केल्यास तर तुला उत्तम संतान लाभेल ही गाय तू आपल्या जवळ आणि तिची सेवा कर गायीची सेवा केल्याने तुला उत्तम संतान सुख मिळेल त्यानंतर साधूंनी अन्वीला सांगितली पुत्री गर्भधारण केलेल्या स्त्रीने काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे लक्ष देऊ नये एक मासिक पाळीच्या काळात पतीसोबत कोणतेही शारीरिक संबंध ठेवू नयेत आणि पतीचा स्पर्शही करू नये यामुळे गर्भ नष्ट होतो दोन गर्भवती स्त्रीने नेहमी देवाच्या पूजेमध्ये तत्पर असावे तीन तिच्या मुखांवर नेहमी प्रसन्नता असली पाहिजे गर्भवती स्त्रीने कधीही दुःखी किंवा निराश राहू नये तिने वाईट वागणाऱ्या स्त्रियांपासून दूर राहावे आणि त्यांच्याशी संवादही ठेवू नये सहा दुसऱ्यांच्या घरचे अन्न खाऊ नये सात अशी कोणतीही वस्तू पाहू नये ज्यामुळे मनात दृणा निर्माण होते आठ भीतीदायक व भयानक कथा ऐकू नयेत साधूंनी हे सांगितले आणि गायीची सेवा करायचा सल्ला दिला या सल्ल्याचा स्वीकार केला गर्भवती महिलेला भयंकर आणि भीतीदायक कथा कधीच ऐकू नयेत तिने अत, अत्यंत गरम अन्न देखील खाऊ नये एका वेळेचे खाल्लेले अन्न पूर्णतः पचल्याशिवाय दुसऱ्यांदा खा खाणे टाळावे जी स्त्री या नियमांचे पालन करते तिला उत्तम संतान प्राप्त होते पण जी स्त्री या नियमांचे पालन करत नाही तिचा गर्भ गडतो किंवा पुत्रप्राप्तीसाठी काही महत्वाचे नियम सांगतो लक्षपूर्वक आहे मासिक पाळीच्या काळात या चार दिवस स्त्रीने पतीशी सहवास करू नये चौथ्या दिवशी ती शुद्ध होते आणि एका आठवड्यानंतर ती पूजे देवपूजेसाठी पात्र ठरते स्त्री पुरुष जेव्हा सहवास करतात तेव्हा त्याच्या मनात जशी भावना असेल तसा गर्भ तयार होतो महिलांचा काळ सोळा रात्रींचा असतो मासिक पाळीनंतर चौदाव्या दिवशी सहवास केल्यास गुणवान भाग्यवान धर्मपरायण आणि धनवान पुत्र प्राप्त होते रजो काळाच्या पाचव्या दिवशी स्त्रियांनी कडू तिखट आणि गरम पदार्थ टाळून गोड पदार्थ खावेत स्त्रीचे गर्भाशय म्हणजे औषध पात्र आहे आणि पुरुषांचा वीर्य अमृतासारखा आहे यामुळे सहवासाच्या आधी योग्य आहार महत्वाचा आहे हे नियम ऐकून अण्वी म्हणाली हे मुलीवर सध्या माझ्या पती माझ्यासोबत नाहीत अशा परिस्थितीत मला पुत्र पाप्ती कशी होईल यावर साधू म्हणाले पुत्री तू या गायीची सेवा करू सुरू कर तुझा पती स्वतः स्वतःकडे येईल असे म्हणून साधू महात्मा अदृश्य झाले साधू महात्मांना अदृश्य होताना पाहून अन्विरा समजले की ते साक्षात भगवान होते तिने रोज गायीची सेवा करण्यास सुरुवात केली सकाळी उठून गायीला चारा करायची आणि भगवान विष्णूची पूजा करायची दुसरीकडे अन्वीच्या पतीला स्वप्नात भगवान विष्णू दर्शन घेऊन पत्नीला आदेश देतात जागे झाल्यावर तिचा पती शोध घेतो आणि आश्रमात पाहतो पत्नीला पाहून तो आनंदित होतो दोघेही साधूंच्या नियमांचे पालन करत राहतात काही महिन्यांनी अन्वी गर्भवती होते आणि नऊ महिन्यांनी तिला सुंदर पुत्र प्राप्ती होती गायीची सेवा आणि साधूंच्या आशीर्वादाने हे शक्य झाले पुत्र प्राप्तीनंतर गायीचे अदृश्य गायीही अदृश्य होती या चमत्काराने अन्वी आणि तिचा पती आश्चर्यचकित होतात घरी परतल्यानंतर सासू आपल्या मुलाला अन्वी सोबत आणि बाळाला पाहते तेव्हा ती खूप आनंदित होते पण हे कसे घडले हे विचारते अन्वी सर्व गोष्ट सांगते साधू गाय आणि तिच्या त्यांच्या आशीर्वादाने मिळालेल्या सुखाची सासूला विश्वास बसत नाही ती दुसऱ्या दिवशी गुपचूप जंगलात जाते आणि साधूंची वाट पाहते तिच्या मनात लालसा असते की आपण साधूंकडून एखादी अमूल्य वस्तू मागू पण काही दिवसानंतर ही साधू प्रकट होत नाहीत त्या क्षणी तिथे एक राक्षसी प्रकट होते राक्षसी सासूला पाहून म्हणते आज माझ्यासाठी ताजे अन्न मिळाले आहे आज या म्हातारीला खायला मज, मजा येईल राक्षसीला पाहून सासू घाबरते थरथर कापते आणि जोरात ओरडते पण तिच्या मदतीला कोणीच येत नाही अखेर ती राक्षसी समोर दया मागू लागते मला सोडून दे माझं भक्षण करू नकोस मी एक वृद्ध स्त्री आहे माझं करून तुला काय मिळणार यावर किंवा ज्याला विधात त्यानं माझ्यासाठी निवडलं आहे आज ईश्वराने तुला माझ्या भक्षणासाठी निवडलं आहे म्हणून मी तुला खात्रीने खाणार तू नक्कीच महापाप केला आहेस दुसऱ्यांवर खोटे आरोप लावले आहेस यामुळेच तुझी ही दुर्दशा झाली आहे हे ऐकल्यावर अन्वीच्या सासूला तिच्या सुखांचा सा पश्चाताप होतो तिने तिच्या सुनबाईला फार वाईट दिली होती पण आता फार उशीर झाला होता अन्वीची सासू काही बोलण्याआधीच राक्षसी तिला उचलते आणि मोठ्याने हसत तिचं भक्षण करते राक्षसी तिला चावून खाऊन टाकते आणि त्या क्षणी अन्वीच्या सासूचं सा निधन होतं तिला तिच्या पापांचं फळ भोगावं लागतं म्हणूनच कधीही निर्दोष व्यक्तीला त्रास देऊ नये किंवा त्यांच्यावर खोटे आरोप लावू नये इकडे अण्वी आपल्या सासूची वाट पाहत असते पण ती परत परतच नाही त्यामुळे अन्वी आपल्या पतीला आईला शोधून आणण्यासाठी सांगते अण्वीचा पती आईला शोधण्यासाठी जंगलात जातो पण त्याला त्याची आई सापडत नाही मात्र त्याला तिथे त्याच्या आईचा कंकाल दिसतो हे पाहून तो दुखी मनाने घरी परततो त्याला एका व्यक्तीमार्फत समजत की त्या जंगलात एका राक्षसीचं वास्तव्य होतं आणि तिनं अन्वीच्या तिचा पती आपल्या मुलासह सुखाचे जीवन व्यतीत करू लागतात भगवान विष्णू देवी लक्ष्मीला म्हणतात हे देवी अन्वीने गर्भधारणेचे सर्व नियम पाडल्याने तिला उत्तम संस्थान लाभली देवी लक्ष्मी विचारतात हे प्रभू गर्भातच बाळाचा मृत्यू होतो किंवा जन्मानंतर लगेचच मृत्यू होतो अशा वेळी त्या आत्म्याच्या मुक्तींसाठी काय उपाय करावे भगवान विष्णू उत्तर देतात हे दे प्रिय तुमचा प्रश्न खूप महत्वाचा आहे याचे उत्तर तुम्ही लक्षपूर्वक ऐका एक गर्भपात किंवा गर्भात मृत्यू जर स्त्रीचा गर्भपात होतो किंवा गर्भात बाळाचा मृत्यू होतो तर जितक्या महिलांचा गर्भ असेल महिन्यांचा गर्भ असेल तितक्या दिवसांचे सुतक पाळावे अशा बाळांसाठी श्राद्ध किंवा इतर विधी करू नये जन्मानंतर मृत्यू जर बाळाचा मृत्यू मुंगे विधी संस्कारा आधी होतो तर त्या बाळाच्या मृत्यू मुक्तीसाठी इतर बालकांना दूध घ्यावा आणि भोजन घ्यावे तीन पाच वर्षापूर्वी मृत्यू जर मुंगे विधीनंतर पाच वर्षापूर्वी बाळाचा सा मृत्यू झाला तर त्याचा दहा संस्कार करून त्याच्यासाठी दूध आणि अन्नदान करावं चार पाच वर्षांनंतर मृत्यू जर पाच वर्षानंतर बाळाचा मृत्यू झाला तर त्याच्या दहा त्याच्यासाठी मातीच्या पात्रात पाणी भरून आणि खिरीचे दान करावं तेव्हा त्या ते आत्माला पुनर्जन्म प्राप्त होतो अशा प्रकारे भगवान विष्णूंनी देवी लक्ष्मीला गर्भदानाचे रहस्य सांगितले या कथेतील संदेश आपल्याला सांगतो की पवित्रता संयम आणि योग्य नियमांचे पालन केल्याने उत्तम परिणाम मिळतात तर अशी ही गरुड पुराणानुसार माहिती होती व्हिडिओ आवडले असल्यास नक्की व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ